नमस्कार मंडळी, मी पूजा घोलप तुमच्या सर्वांचं स्वागत करते Pooja_OnlineServices या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या चॅनलवर तुम्हाला काय काय मिळणार आहेत, मी कोणत्या सेवा पुरवते आणि त्या तुमच्या आयुष्यात कशा फायदेशीर ठरणार आहेत. तर सर्वात आधी माझ्याबद्दल थोडक्यात. मी गेल्या काही वर्षापासून CSC सेंटरच्या माध्यमातून अनेक लोकांना ऑनलाईन सर्व्हिसेस पुरवते. सरकारी अर्ज, शासकीय योजना, बँकिंग सर्व्हिसेस आणि अनेक सामान्य लोकांची ऑनलाईन कामे त्यांना सोप्या पद्धतीने करता यावे हे माझं ध्येय आहे. सध्याच्या काळात डिजिटल इंडिया हे फक्त स्लोगन राहिलेले नाही, तर ते प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविभाज्य भाग झालेला आहे. पण अजूनही बऱ्याच लोकांना ऑनलाईन कामे कशी करावीत याची माहिती नसते आणि तेथूनच माझी सुरुवात होते. मी त्यांना मार्गदर्शन करते, शिकवते आणि प्रत्यक्ष सेवाही पुरवते. या चॅनलवर तुम्हाला काय मिळणार आहे? CSC centre कसे चालू करावे, PAN card, voting card, gazette, shop act licence, food licence, PF संबंधीची कामे, या सर्व सेवांची प्रक्रिया आणि त्याचे स्टेप बाय स्टेप मार्गदर्शनही. Online payment, banking services, money transfer याच्या सोप्या साध्या पद्धती, शासकीय योजना आणि अपडेट्स आणि ऑनलाईन कामे पटकन कशी करावीत याच्या ट्रिक्स आणि टिप्सही. या चॅनलवरील कंटेंट ही फक्त माहिती नसून तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगीही पडणार आहेत. मग तुम्ही विचार करत असाल की मी हे व्हिडिओ का बघावेत? कारण माझे उद्दिष्ट आहे की तुमचा वेळ, पैसा, मेहनत वाचवावी आणि त्यामुळे मी तुम्हाला या सेवा पुरवते. तुमचं कोणतंही काम, शासकीय योजना, बँकिंग सेवा तुम्हाला सोप्या पद्धतीने करता याव्यात आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही राहाल अपडेटेड सरकारी योजनांबद्दल आणि त्याच्या बदलांबद्दलही. जर तुम्हालाही शिकायच्या असेल साध्या आणि विश्वासार्ह ऑनलाईन सर्व्हिसेस, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवरील माहिती फक्त तुमच्या स्वतःकरता नाही, तर तुमचे मित्रमैत्रिणी, कुटुंबीय आणि ओळखीच्या व्यक्तींनाही उपयोगी पडू शकते, तर त्यांनाही माहिती शेअर करा. हा होता चॅनलचा परिचय. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक एक सेवा आणि त्याची तपशीलवार माहिती. तर लक्षात ठेवा, Pooja_OnlineServices आहे तुमच्या ऑनलाईन सर्व्हिसेसचा एकमेव मार्गदर्शक. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.